नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M I D C exam दोन हजार तेवीस तुम्ही जर फॉर्म भरला होता तर तुम्हाला माहिती आहे चौतीस संवर्गासाठी ही एक्झाम होणार होती. त्यापैकी अकरा संवर्गाची एक्झाम झाली आहे, तेवीस संवर्ग बाकी आहे. जवळपास इथे जर बघितलं तर जवळपास आठशे दोन पदांसाठीची ही जाहिरात होती आणि यासाठी लाखामध्ये अर्ज आलेली आहेत. सो या माहिती या व्हिडिओमध्ये आपण काय माहिती घेणार आहोत, फॉर्ममध्ये आता काही विद्यार्थ्यांना बदल करावे लागणार, कोणत्या विद्यार्थ्यांना बदल करायचे ते पण सांगतो. नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार का? यस, भरता येणार. कोणत्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार? ज्यांनी फॉर्म भरलाच नव्हता त्या विद्यार्थ्यांना पण आता संधी मिळणार आहे. कशी संधी ते थोडक्यात सांगतो आणि आत्तापर्यंत किती अर्ज या एक्झामसाठी आलेले ते पण थोडक्यात सांगतो. बघा, तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की सरळ सेवेच्या माध्यमातून भविष्यातल्या कोणत्याही एक्झामची तुम्ही जर तयारी करत असाल आणि तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर ignite academy कडनं सर्वसमावेशक सरळ सेवेची बॅच इथे अवेलेबल आहे, जी बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. भविष्यातल्या मनपा, लेखा, कोषागार, अन्न औषध, आदिवासी विभाग, वन विभाग, नगर परिषद, बी एम सी सारख्या सरळ सेवेसाठी ही बॅच तयारी करून घेते तुमची. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला पंचवीस टक्के ऑफ एक कोड वापरायचा इग्नाइट ट्वेंटी फाय नावाचा, ऑफ मिळून तुम्हाला चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल असणार आहे. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, लोकमतला आज आली महत्त्वाची अपडेट आहे, एम I D सीकडनं he update आली. यामध्ये काय काय मुद्दे त्यांनी दिलेले आहे. पहिलं, जाहिरात ही दोन हजार तेवीसची होती, संवर्ग चौतीस होते, अकरा संवर्गाची एक्झाम झालेली आहे, एकूण पद आठशे दोन होती. ओपन आणि ई डब्ल्यू एस जे विद्यार्थी, ओपन ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी, जर त्या विद्यार्थ्यांचं जर एस सी बी सी किंवा नव्याने तुम्हाला जो ओ बी सीमधनं म्हणजे कुणबी कुणबी मराठा हे जर प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या संवर्गामध्ये त्यांच्या जे जात आहे त्यांची त्यामध्ये एस सी बी सी किंवा ओ बी सीमध्ये कन्व्हर्ट करणं गरजेचं असणार आहे. हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर अपडेट व नव्याने फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तुम्हाला तीन तारखेपासून सतरा डिसेंबरपर्यंत अवेलेबल करून दिली आहे. तुमची एक्झाम जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. आता हे अपडेट कुणाला करायचं आहे तुम्हाला मी सांगितलं, पण अजून डिटेलमध्ये तुम्हाला बघा त्यांचं हे सूचनापत्र किंवा ही एक नोटीस आलेली आहे, सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस सूचनापत्र, दोन डिसेंबरचं सूचनापत्र आहे, त्यात त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. हे पी डी एफ तुम्हाला त्यांच्या वेबसाईटला पण बघायला मिळेल. वेबसाईट मी तुम्हाला सांगतो, मी इथे वेबसाईट त्यांनी दिलेली आहे, त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही बघू शकता. नाहीच भेटली तर आमच्या टीमला कॉल करा, मेसेज करा, तुम्हाला पाठवतील. आता यामध्ये काय सांगितलं त्यांनी बघा, अकरा संवर्गासाठी एक्झाम तुमची ऑलरेडी झालेली होती, आता राहिलेले जे तेवीस संवर्ग आहे ना त्या तेवीस संवर्गांसाठी बघा तुम्हाला ही अपडेट द्यायची, तुमच्या तुमच्या संवर्गामध्ये बदल करायचा आहे. आता त्यांनी सांगितलं आहे की ही जी अकरा संवर्गाची एक्झाम होती ना ती कधी झाली तुमची, तीस मार्च दोन हजार चोवीसला, दोन एप्रिल दोन हजार चोवीसला, तीन एप्रिल दोन हजार चोवीसला ही एक्झाम झाली अकरा संवर्गा. राहिलेले तेवीस संवर्गाची एक्झाम होणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला हे अपडेट करणं गरजेचं आहे. आता यांना फॉर्ममध्ये बदल करावा लागणार आहे म्हणजे कुणाला, तर त्याची माहिती बघा. ज्या ज्या विद्यार्थी बघा तेवीस संवर्गासाठी हे बदल करायचे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं एस सी बी सी बघा एस सी बी सी किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांचं O B C O B C इतर मागास प्रवर्ग प्रमाणपत्र मिळाले आहे, ज्या विद्यार्थ्यांना मिळाले आहे अशा उमेदवारांना त्यांना अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा बदलून त्यांच्याकडील जात प्रमाणपत्राच्या आधारे एस सी बी सी किंवा ओ बी सीमध्ये विकल्प सादर करण्याची संधी देणे आवश्यक आहे. त्यांना संधी मिळणार आहे, त्यांनी अपडेट करून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही जर फॉर्म भरला असेल ओपनमधनं किंवा तुम्ही फॉर्म भरला असेल ई डब्ल्यू एसमधनं, आता तुम्हाला माहिती आहे की ओपनचं तुमचं जर एस सी बी सी झालं असेल किंवा ओ बी सी झालं असेल तर तुम्हाला हा बदल करून घ्यायचा आहे. किंवा ज्यांनी ई डब्ल्यू एसमधून भरलं होतं पण ते मराठा कॅटेगरीचे होते आणि तुम्हाला माहिती आहे मराठा कॅटेगरीला आता ई डब्ल्यू एस लागू नाही आहे, मग त्यांना बदल करायचा आहे. एकतर त्यांनी जर त्यांच्याकडे S C B C certificate असेल तर एस सी बी सीमधनं फॉर्म भरा, नसेल तर ओपनमध्ये टाका. आणि जर तुमच्यामध्ये तुमच्याकडे जर ओ बी सीचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळत असेल तर ओ बी सीमधनं फॉर्म भरावा, अशी स्पष्ट त्यांनी कल्पना दिलेली आहे. जर तुम्ही ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला पण तुम्ही जर मराठा समाजाचे असेल तर तुमची झालेली चूक असेल, भविष्यात तुम्हाला अडचण येऊ शकते. मग ई डब्ल्यू एस तुमचं नाही आहे, मराठ्यांसाठी आता ई डब्ल्यू एस लागू नाहीच आहे, तुम्हाला एक तर एस सी बी सी नाही एस सी बी सी तर ओपनमधनं फॉर्म भरणं गरजेचं आहे. तो बदल तुम्हाला इथे करणं गरजेचं आहे. त्यानंतर काही पदं अशीच बघा, जशी की तुम्हाला लघुलेखक उच्च श्रेणी, त्यानंतर लघु उच्च श्रेणी या पदासाठी बघा, मी परत रिपीट करतो, लेखा अधिकारी या पदाकरिता आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गासाठी, लघुलेखक या पदासाठी भज क प्रवर्गासाठी, वरिष्ठ लेखापाल या पदाकरिता भज क प्रवर्गासाठी आणि भूमापक या पदाकरिता विशिष्ट मागास प्रवर्ग एस बी सी प्रवर्गासाठी पदं रक्त झाल्या रद्द झाल्यामुळे या या पदांसाठी त्या प्रवर्गाची पदं र रद्द झालेली आहे. त्या रद्द झाल्यामुळे अराखीव पदांच्या अटी व शर्तीची तुम्ही जर पूर्तता करत असाल तर तुम्हाला अराखीव प्रवर्गाचा विकल्प सादर करण्याची संधी देण्यात येणार आहे. म्हणजे बघा, मी परत एकदा सांगतो, हे जे पदं मी तुम्हाला सांगितले या पदांसाठी त्या त्या प्रवर्गाला ज्या जागा होत्या त्या रद्द झालेल्या आहेत. मग ज्या उमेदवारांनी ह्या पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर त्यांना ओपनच्या निकषानुसार म्हणजे वयामध्ये तुम्ही जर बसत असाल ओपनच्या तर तुम्ही ओपनमधनं फॉर्म भरण्याची तुम्हाला संधी ती उपलब्ध करून देत आहे. त्या विद्यार्थ्याने ओपनमधनं फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, वयाधिक असाल तुम्ही तुम्ही फॉर्म भरला नव्हता एम I D सीचा, वयाधिक आहात फॉर्म भरला नव्हता, पण आत्ता तुमच्याकडे जर ओ बी सी किंवा S C B C certificate असेल तुमच्याकडे तर तुम्ही आता वयाधिक असला कारणाने भरू शकत नव्हता फॉर्म, आता मात्र तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असेल तर वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे तुम्हाला, हे कन्सिडर करून तुम्ही आता नव्याने फॉर्म भरू शकता. कोणते विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांचे हे दोन सर्टिफिकेट असेल. आता असा एखादा विद्यार्थी असेल तो म्हणत असेल सर माझं एस सी कॅटेगरी आहे, मी फॉर्म भरला होता, आत्ता भरू शकतो का? मी नाही भरू शकत. एखादा म्हणू शकतो सर मी एस टी कॅटेगरी आहे, आत्ता फॉर्म भरू का? नाही भरू शकत. एखादा म्हणू शकतो सर मी ओ बी सीमधनं होतो पण फॉर्म भरला होता, आता भरू शकत नाही. नव्याने कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकता? जे इथे फॉर्म भरताना जे इथे फॉर्म भरताना फॉर एक्झाम्पल ओपनमध्ये होते पण त्यांच्याकडे त्यांच्याकडे ओपनची निकष जी आहे वयाच्या अडतीस पर वर्षापर्यंतच फॉर्म भरू शकत होते, पण हे विद्यार्थी फॉर्म भरू शकत नव्हते. पण आता त्यांच्याकडे जर S C B C certificate असेल, त्यांच्याकडे जर ओ बी सी सर्टिफिकेट निघालं असेल, ह्या दोघांपैकी कोणताही सर्टिफिकेट असेल आणि यांना वयाची अट त्रेचाळीस आहे, हे जर बघितलं तर हे उमेदवार नव्याने इथे फॉर्म भरू शकतात, हे नवीन विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात. लक्षात घ्या, तेच त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत असे राज्यातील मराठा समाजातील इतर मागासवर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त केल्या परंतु मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्यामुळे अर्ज सादर करू न शकलेल्या उमेदवारांना आता नव्याने अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे.
कुणी करावे अपडेट? आता अपडेट करायचे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना एडिट करून अपडेट करायचं आहे. नव्याने पण फॉर्म भरू शकतात ते उमेदवार मी तुम्हाला सांगितले, पण ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पण अपडेट करायचं. काय अपडेट करायचं आहे मगाशी सांगितलं नाही, ज्यांचं मी तुम्हाला मगाशी सांगितलं पण ज्यांचं ज्यांचं ओपनमधून फॉर्म भरला होता किंवा ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला होता, आता ह्या विद्यार्थ्यांचं जर एस सी बी सी किंवा किंवा ओ बी सी सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला आता एडिट करायचं आहे, फॉर्म बदलायचा आहे, प्रवर्ग बदलायचा आहे तुम्हाला. बघा परत मी रिपीट करतो, ई डब्ल्यू एसमधून फॉर्म मराठा उमेदवारांनी जर भरला असेल तर त्यांना शंभर टक्के बदल करून एकतर एस सी बी सी करायचं आहे किंवा ओपनमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. जर तुम्ही मराठा कॅन्डिडेट आहात आणि तुम्ही जर S C B C E W एसमधून फॉर्म भरला, तुमची जर निवड झाली तर तुमची ही निवड भविष्यामध्ये अडचणीची येऊ शकते, कारण ई डब्ल्यू एस हे मराठा कॅटेगरीला लागू नाही आहे असं त्यांनी स्पष्ट या ॲडमध्ये पण ह्या सूचनेमध्ये पण सांगितलेलं आहे. होते येतं लक्षात. त्यानंतर दुसरं तुम्हाला मगाशी सांगितलं मला लेखा अधिकारी असेल त्यांच्यासाठी आर्थिक दुर्बल घटक, लघुलेखक तुम्हाला मगाशी सांगितलं मी भजकसाठी, वरिष्ठ लेखापाल भजकसाठी आणि भूमापक एस बीसाठी रद्द झाली, ही पदं रद्द झाली आहे. पण तुम्ही जर ओपन यांची जागा रद्द झाली, कॅटेगरी जा पदं रद्द झाली आहे, मात्र ओपन जे पदं आहेत मग तुम्ही ओपनमध्ये जर निकष कंप्लीट करत असाल एज लिमिटचा तर तुम्हाला ओपनचा ऑप्शन इथे द्यायचा, ते पण त्यांनी सांगितलं आहे. कुठे जायचं तुम्हाला W W dot M I D C India dot O R G या संकेतस्थळावर जायचं आहे आणि तुम्हाला अपडेट करण्याचा आणि नवीन फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय, तीन तारखेपासून सतरा डिसेंबरपर्यंत लास्ट डेट आहे. सो यावेळी तुम्हाला करून घ्यायचं आहे. कुणी करावं अपडेट, ई डब्ल्यू एसमधून फॉर्म चालणार नाही. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमचा कोणत्याही परिस्थितीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गाचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. जर तुमच्याकडे तुमचं कॅटेगरी मराठा असेल, तुमची ओ बी सी निघत असेल, तुमचं एस सी बी सी निघत असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही. हा एक मुद्दा महत्त्वाचा. दुसरा, आता तुम्ही ई डब्ल्यू एस तुम्ही एस सी बी सीमधनं जर फॉर्म भरत असाल आणि तुम्ही ओ बी सीमधनं जर फॉर्म भरत असाल तर साहजिक ह्या दोघांनाही नॉन क्रिमिनल लागणार आहे. म्हणजे नॉन क्रिमिनल तुमच्याकडे कोणता असावा, एकतर तेवीस चोवीसचं पण चालेल किंवा चोवीस पंचवीसचं पण चालणार आहे. आत्ता असेल तुमच्याकडे आत्ता फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण हे असेल तर याच्यामधनं फॉर्म भरू शकता, हे जर नसेल तर ह्या उमेदवारांना ओपनमधनंच फॉर्म टाकावा लागणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा त्यांनी सांगितला आहे की जर तुम्ही नवीन एडिट केलं, नवीन फॉर्म भरला भरला तर तुमचा मूळ दावा जो होता अर्जामधला तो ऑटोमॅटिक रद्द होऊन जाणार आहे. त्यानंतर कुणी करावं अपडेट, तर यापूर्वी बघा जे उमेदवार आहे, महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्प भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचारी, या या अंशकालीन कर्मचारी या समांतर आरक्षण प्रवाहातून यापूर्वी अर्ज सादर केले आहेत. सदर आरक्षित पदे रद्द झाल्यामुळे मूळ जाहिरातीमध्ये अराखीव पदे असल्यास, अराखीव पदाच्या अटी व शर्तीची पूर्तता करीत असल्यास अशा उमेदवारांना अराखीव पदासाठी विचार केला जाईल. हे जे समांतर आरक्षणची पदं आहेत ना, ती जर रद्द झाली आहेत, तिथे जर जागाच नसतील, शून्य जागा असेल कदाचित, आता नवीन नवीन ॲड आली बघा, तुम्ही नवीन ॲड बघू शकता, त्याची पी डी एफ माझ्याकडे अवेलेबल, तुम्हाला मेसेज टाका किंवा आमच्या टीमला मेसेज टाका, तुम्हाला नवीन जाहिरात मी पाठवून देईल. त्यात चेक करा नवीन जाहिरातीमध्ये कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी किती पदं आहेत. तुमची जर पदं झिरो झाली असेल तिथे आता, तर तुमचा विचार ओपनसाठी असाही केला जाणार. तुमचं जर वयामध्ये तुम्ही बसत असाल, ओपनचे निकष कंप्लीट करत असाल वयाच्या अडतीसपर्यंतची, तर तुमचा ओपनसाठी विचार केला जाईल, तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने ही एक महत्त्वाची सूचनापत्र आलेलं आहे. आणि एकूण किती अर्ज आत्तापर्यंत आलेले आहे, तर हे अर्ज बघा एक लाख बारा हजार पंचावन्न. किती आले अर्ज टोटल? एक लाख बारा हजार पंचावन्न एवढे अर्ज आठशे दोन पदांसाठी आलेले बघा, आठशे दोन पदांसाठी, म्हणजे कॉम्पिटिशन प्रचंड आहेत, लक्षात घ्या. सो तुम्ही तयारी करत असालच तर परत एकदा जोमाने तयारी करा. हे सतरा डिसेंबरपर्यंत ही अपडेट करण्याची, नवीन फॉर्म भरण्याची प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल. कदाचित जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये, शक्यता जास्त जानेवारीमध्ये तुमची एक्झाम होऊन जाईल. तयारीत राहा. काही अडचण आली तर ignite academy बरोबर तुमच्या हा हेल्पलाईन नंबर यांना कॉल करा. या नवीन आल्या सूचनापत्राची पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर यांना व्हॉट्सअपला मेसेज टाका किंवा कॉल करा, तुम्हाला ते पी डी एफ पाठवून देतील. ignite academy चा ॲप डाउनलोड करून इग्नाइटकडनं तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस आम्ही फार कमी शुल्कमध्ये अवेलेबल करून देतोय. तुम्हाला आवडली तर नक्की जॉईन करा. मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्की जॉईन करा. हा व्हिडिओ आवडला किंवा असेच व्हिडिओ भविष्यात बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लगेच सबस्क्राईब करा, कारण नवीन अपडेट तुम्हाला इथेच मिळणार आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.